नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये नियोजनाचा अभाव असल्यामुळं कोपरखैरणे येथील गुलाबसण डेअरीजवळ असणारा हा रस्ता ओलांडणारा हा जो मार्ग आहे, या मार्गावरती बऱ्याच वर्षानुवर्षे दररोज अशा पद्धतीनं ट्रॅफिक जाम होत असतं. पादचारी रस्ता ओलांडत असताना अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात गर्दी सायंकाळी पाच वाजल्यापासून रात्री बारापर्यंत अशा पद्धतीनं गर्दी होत असते आणि या गर्दीचं नियंत्रण करणं फार कठीण जात असतं. आपण पाहू शकतो की अशा पद्धतीनं वाहनं थांबलेले आहेत, म्हणजे सिग्नल यंत्रणा असूनसुद्धा फक्त पादचाऱ्यांना रस्त्यावरून जावं लागत असल्यामुळं अशा पद्धतीनं फार मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा पाठीमागं लागलेल्या आपल्याला दिसत आहेत आणि या ठिकाणी छोटे मोठे अपघात दररोजच घडत असतात. अशा पद्धतीनं तिकडे सुद्धा ज्या पद्धतीनं लोक येत आहेत त्या पद्धतीनं पलीकडच्या साईडला सुद्धा अशा पद्धतीनं मोठं ट्रॅफिक हे लागत आहे. बघा, हा समोर सिग्नल आहे आणि हा सिग्नल नंतर अशा पद्धतीनं या ठिकाणी रस्ता क्रॉस करण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक गर्दी करत असतात. आणि ह्या बघा बस आलेली आहे आणि बसच्या आडवी ही सर्व पब्लिक जात आहे. जोपर्यंत हे पब्लिक जात नाही तोपर्यंत हा रस्ता मोकळा होऊ शकत नाही. यामुळं हा जो प्रॉब्लेम आहे तो नवी मुंबई महानगरपालिका सिडको यांनी ताबडतोब सॉल्व्ह करावा आणि या ठिकाणी मजबूत असा पादचारी पूल किंवा ग्राउंड पादचारी पूल भुयारी मार्ग करणं गरजेचं आहे. वारंवार मागणी केलेली आहे, नगरसेवकसुद्धा वारंवार पत्रव्यवहार करत आहेत, अनेक नागरिक या ठिकाणी आंदोलनं करत आहेत, परंतु हा जो प्रश्न आहे रस्ता ओलांडण्याचा, पादचाऱ्यांचा, वाहनधारकांचा, तो तातडीनं निर्णायक स्वरूपात येणं गरजेचं आहे. आणि येथे भुयारी पादचारी मार्ग किंवा वरून जाण्यासाठी पादचारी मार्ग तयार होणं गरजेचं आहे. पत्रकार संजू पाटील, नवी मुंबई, कोपरखैरणे.